मिरजेत मद्यधुंद तरुणाची एकाला मारहाण, हॉटेलमध्ये घटना, भर चौकात प्रवाशांच्या सोबत वादावादी, पोलिसांनी ताब्यात घेतला असता दुचाकीवरून उडी मारून पसार. मिरजमध्ये एका हॉटेलमध्ये मद्यधुंद तरुणाने एकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या हॉटेलमधून मद्यधुंद अवस्थेत बाहेर आल्यानंतर परत त्या तरुणाने भर चौकात प्रवाशांसोबत वादावादी करून वाहतुकीची कोंडी केली. मिरज शहर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी धाव घेतली आणि पोलीस आल्यानंतर त्यांना या तरुणाने वाद घातला. पोलिसांनी त्या तरुणाला त्याच्या मित्राला ताब्यात घेतलं. या मद्यधुंद तरुणाला आणखीन एका मित्राला पोलिसांनी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे घेऊन जात असताना मिरज मार्केटमध्ये मोटरसायकलवरून उडी मारून तो तरुण पसार झाला. या तरुणाचे नाव विश्वेश घोडके असल्याचं सांगण्यात येते. हॉटेलमध्ये मारहाण झालेल्या तरुणाने मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रारीसाठी धाव घेतली. तरुणाच्या समर्थकांनी मिरज शहर पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली. पोलीस ठाण्याबाहेर पण वादावादीचा प्रकार घडला आणि यावेळी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. विश्वेश घोडके याच्यावर मिरज शहर पोलिसात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.